New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर महाराष्ट्रात येत असलं तरी इथं कर्नाटक बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करण्याची शतकोत्तरी परंपरा आहे. त्यानुसार आज बेंद्रानिमित्त शेतकरी बांधव वर्षभर शेतात काबाड कष्ट करण्यासाठी आपल्या सोबत असणाऱ्या बैलांना सजवून पूजा करून गोडधोड खाऊ घालतात. अनेक हौशी शेतकऱ्यांनी आपल्या बैलांची शहरातून सवाद्य मिरवणूकही काढली. त्यामुळे दिवसभर आज शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसत होतं. इचलकरंजी हे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागाजवळील मोठं शहर आहे. हे शहर महाराष्ट्रात असलं तरी इथं कर्नाटक बेंदूर उत्साहात साजरा केला जातो. बैलांच्या लाकूड ओढण्याच्या शर्यतींना तर इथं शतकोत्तरी परंपरा आहे. या शर्यती पाहण्यासाठी शौकीनांची मोठी गर्दी होत असते. जनावरांच्या प्रदर्शनातही जातीवंत जनावरं सहभागी होत असतात. बेंदूर सणादिवशी विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण आणि कर तोडणीच्या कार्यक्रमामुळे तर गावभागाला जत्रेचं स्वरूप आलेलं असतं. शेतकरी आपल्या लाडक्या बैलांना पंचगंगा नदीत न्हाऊ घालून रंगबेरंगी दोऱ्या, रेबीन, झूल यासह सजावटीच्या साहित्यानं आकर्षक सजवतात. त्यामुळे महात्मा गांधी पुतळा ते मलाबादे चौक या मार्गावर भरलेल्या बाजारात खरेदीसाठी शेतकऱ्यांची बुधवारी सायंकाळी गर्दी दिसत होती. आज सकाळी शेतकऱ्यांनी बैलांना पंचगंगा नदीत न्हाऊ घालून आकर्षक सजावट करून सवाद्य मिरवणूक काढली. बैलांचं औक्षण करून महिलांनी गोडधोड खाऊ घातल्यावर पुन्हा दुपारनंतर भागाभागात सजवलेल्या बैलांची मिरवणूक काढण्यात येत होती. यामुळे दिवसभर शहर परिसरातील शेतकऱ्यांच्यात उत्साहाचं वातावरण दिसून येत होतं. एकूणच शहर परिसरात कर्नाटक बेंदूर उत्साहात साजरा करण्यात आला.